नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा गणित भाग 1 बीजगणित या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी 2024-25साठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर घेतला जाणार आहे, त्यासाठी विचारली जाणारी ही प्रश्नपत्रिका लक्षपूर्वक पहा आणि सोडवा. या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासारख्या इतर विषयांच्याही आपल्याला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने सोडवलेल्या दिलेल्या आहेत. यानंतर होणारी वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने या चॅनलवर मिळत राहतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता नववी गणित भाग 1 द्वितीय घटक चाचणी गुण 20. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. 5 गुणांसाठी आपल्याला 5 रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, पहिली रिकामी जागा, 4 व 25 यांचे मध्यम प्रमाणपद पुढीलपैकी कोणते? ते आहे 10, सी पर्याय. दुसरं, जर 4:5 बरोबर वाय बरोबर 20 तर वायची किंमत पुढीलपैकी कोणती? त्याचं उत्तर आहे डी, 22.5. तिसरं, 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7 तर x अधिक वायची किंमत कोणती? ती आहे 2, ए पर्याय. त्यानंतर चौथं, पुढीलपैकी कोणते दोन चलातील रेषीय समीकरण नाही? त्याचा पर्याय आहे डी, xy बरोबर 3. पाचवं आहे, आयकरावरील नियमानुसार आयकर भरणाऱ्या व्यक्तीला करदाता म्हणतात, ए पर्याय. त्यानंतर बी भाग, जोड्या जुळवा 5 गुणांसाठी. अ स्तंभ आणि ब स्तंभ पहा.
व्यस्तक्रिया, सी एकांतर क्रिया, डी योगक्रिया, ई वियोगक्रिया, बी आणि योग वियोग क्रिया ए या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, पुढील कृती पूर्ण करा 4 गुणांसाठी. बघा पहिलं उदाहरण या पद्धतीने सोडवायचं आहे. गुणोत्तराची किंमत दाखवायची आपल्याला. काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. दुसरं उदाहरण, एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे आपल्याला या पद्धतीने. त्याच गणिताचा राहिलेला भाग. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, खालील उपप्रश्न सोडवा, फक्त 2, 6 गुणांसाठी. बघा हे पहिलं उदाहरण, एक्सची किंमत काढायला लावली आपल्याला, ती या पद्धतीने काढा. बघा सुरुवातीचा भाग पहा आधी. एक्सची किंमत 347 भागिले 14 या पद्धतीने हे उदाहरण कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण बघा, प्रियंका व दीपिका यांची वयाची बेरीज 34 वर्ष आहे आणि दीपिकापेक्षा प्रियंका 6 वर्षांनी मोठी आहे, तर प्रियंकाचं वय काढायचं आहे. बघा ते प्रियंकाचं वय एक्स मानायचं आधी, दीपिकाचं वय वाय, समीकरण तयार करायचं आहे आणि त्यामध्ये नंतर किमती टाकायच्या आहेत आणि मग दोघांची वयं काढायची आहेत. तर प्रियंकाचं वय 20 वर्ष येतं आणि दीपिकाचं वय 14 वर्ष. पुढचा प्रश्न, मासिक उत्पन्न काढायचं आहे निखिलचं दिलेल्या संख्येनुसार.
बघा, उदाहरण काळजीपूर्वक वाचा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी गणित भाग 1ची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Best luck परीक्षेसाठी.